12 वाजता आलो, माझं लई नुकसान झालेलं आहे साहेब. नगरपालिका काही कारवाई उडके उडके उत्तर देते, काय कारवाई करत नाही, काय काम करत नाही. पैसे नाही भरले तर मला दमदाटा करता. नगरपालिकातर्फे आम्ही जे कॉम्प्लेक्समध्ये दुकान घेतलेलं आहे त्याच्यामध्ये दरवर्षी पाणी भरतो. एक 8-15 दिवसी अगोदर मी स्वतः जाऊन त्यांना भेटलो, ते कर्मचारी म्हणे ते इंजिनियर बाहेर गेलेले आहे. मी 2 वेळा गेलो सीओ साहेबाला भेटायला, सीओ साहेबाला काही भेटले नाही. त्याच्यामुळे माझा दरवर्षी पाणी दुकानामध्ये घुसतो, त्याच्यामुळे माझा लाखो रुपयाचं नुकसान होतं. नगरपालिका हे रोडावर त्यांनी जे अतिक्रमण काढला ते रोडची ते साईड जे आहे त्याच्यामुळे इकडे पाणी येतो, रोडचा पाणी दुकानांमध्ये घुसतो, त्याच्यामुळे आम्हाला फार त्रास होऊ राहिला. रात्री 12:30 वाजता मला एक मित्राचा फोन आला, दुकानामध्ये पाणी भरलं आहे. मी 12 वाजता आलो, माझं लई नुकसान झालेलं आहे साहेब. नगरपालिका काही कारवाई उडके उडके उत्तर देते, काय कारवाई करत नाही, काय काम करत नाही. पैसे नाही भरले तर मला दमदाटा करता, तर भाऊ पैसे नाही भरले तुझ्या गाड्यात सील मारल. सकाळपासून आलं नाही, दुकानामधला कचरा साफ करतोय मी. त्यांनी जेसीबी पाठवला, मागे फक्त साफसफाई केली. ते चेंबरमध्ये तुम्ही चाला, चेंबर चोकअप आहे दोघी, ते चेंबर ते काही साफ करत नाही. त्याच्यामुळे आमच्या दुकानामध्ये आता लई पाणी भरलेलं होतं, नुकसान होतंय दरवेळी. आता 15 दिवस अगोदर मी त्यांना जाऊन भेटलो, त्यांनी कोणतंही ॲक्शन ना घेता त्याच्यामुळे आमचं एवढं नुकसान झालेलं आहे. आता लोकांना आणून माझ्या दुकानाची साफसफाई करतोय
गाडी भाडे.
आणि आता माझा जे शिल्लकचा माल होता मी आता ते गावामध्ये एका मित्राकडे ठेवतोय.